मी कोमल आणि आम्ही आज चाललोय आज फिरायला नवरा बायको शेराटन हॉटेलमध्ये. तर अ, घरी मी स्वयंपाक बनवलेला आहे, वाटाणा भात बनवला आहे, कढी बनवली आहे दहीची आणि हा माझा नवरा ड्रायव्हिंग करतोय. तर अ,
हा, तर आता आम्ही चाललो आहे शेराटन हॉटेलला. थोडंसं म्हटलं जरा फिरून येऊया, फ्रेश मूड करूया. ॲक्च्युली ऑलमोस्ट आम्ही शेराटन हॉटेलला पोहोचलोच आहे, कारण की अं, घरी अं, ब- कोमलनी कढी भात बनवलेला आहे, अं, कढी आणि अं, मसाले भात. पण अं, थोडंसं इव्हिनिंग टाईम असल्यामुळं थोडं घरामध्ये बसून बसून बोर होऊन जातं. त्याच्यासाठी आम्ही जरासं बाहेर येऊया म्हटलं, बाहेर फिरून जरासा टाइमपास करूया. टाइमपासमध्ये जरासा फ्रेश मूड होईल या या कारणाने आम्ही आता बाहेर निघालेलो आहे. कारण आधीच तर आलेलं नाही, आधीशला त्याच्या फ्रेंड्स बरोबर खेळायचं होतं. त्याच्यामुळे आम्ही अं, आदिशला बोललो तू एकटा घरी राहा, थांब. आदिश आणि त्याचा फ्रेंड्स आरव, आर्यन हे तिघंजण मिळून फ्रेंड्स खेळणार आहेत. तर कोमल आणि आम्ही अं, फक्त दोघेच बाहेर पडलो आहे. तर शेराटन हॉटेलमध्ये थोडंसं टाइमपास करेल थोडंसं, त्याच्यानंतर अर्धा एक तास टाइमपास करून नंतर घरी तर जावं लागेल, कारण की आदिश एकटा आहे घरा घरामध्ये, त्यामुळं लवकरच जावं लागेल, कारण की जास्त टाइमपास करू नाही शकत.
हम्म.
आज जेवणाचा मूड तर काही नाही आहे बाहेर. Good evening.
हो.
हां, thank you. Good.
See you, sir.
Yeah, thank I should open boot.
Yeah, the boot of bonnet.
तर आम्ही पोहोचलो शेराटन हॉटेलला. इथे चेकिंग चाललंय गाडीचं, बूट आणि पुढचा भाग गाडीचा Check करताय.
Is done? Okay.
Yeah, moment. Welcome, ma.
हां,
Thank you. इथे नायजेरियात किंवा लॅगोसमध्ये म्हणता येईल, नायजेरियन लोक छानपणे ग्रीट करतात आपल्याला. तर आम्ही आता पार्किंग शोधतोय गाडीसाठी.
आता शेराटन पार्किंग शोधून, पार्किंग, हां पार्किंग तर आहे, भरपूर पार्किंग आहे. संडे असल्यामुळे जास्त काही गर्दी नसते इथे, त्यामुळे आता पार्किंग लगेच मिळालेली आहे आपल्याला.
चलो
नाही तर वीकडेजमध्ये पार्किंग मिळत नाही इथे या ठिकाणी. संडे असल्यामुळे पार्किंग भरपूर ओपन आहे.
चलो अंदर,
चला, हा यस जो आहे तो शेराटनचा आहे. तर इथं इथं चांगलं एक खूप मोठं हॉटेल आहे, इंटरकॉन्टिनेंटल टाईपमध्ये आहे, इंटरनॅशनल हॉटेल चेन आहे. इथून आता आम्ही आतमध्ये जाईल. इथं खूप अं, म्हणजे फॉरेनर्स पूर्णपणे फ्लाईटचे अटेंडन्स असतील किंवा फ्लाय क्रूज असतील, ते सर्व इकडे येऊन राहतात भरपूर, कारण की त्यांचं टायअप आहे. भरपूर चांगलं हॉटेल आहे, त्यासाठी जरासं आलो इथं टाइमपासला आम्ही. चला त्या हॉटेलमध्ये जाऊयात आपण.
चलो अंदर.
तर संध्याकाळचा खूप छान व्ह्यू भेटतो आम्हाला इकडे, म्हणून बऱ्याचदा आम्ही इथे येतो.
Evening in Sheraton.
And evening in Sheraton. Stairs, stairs, stairs. तर आम्ही बसून घेतलेला आहे आणि इथे हा मेनू बघू शकता आणि प्राइजेस पण बघू शकता किती हाय. हो. या सगळ्या प्राइजेस नायरामध्ये आहेत, कारण इथली करन्सी नायरा आहे.
ते हॉटेल आणि रेस्टॉरंट एकाच ठिकाणी आहे. खूप छान आहे. ॲम्बियन्स वगैरे खूप छान आहे आणि असं थोडंसं फ्रेश वाटतं इथं आल्यानंतर ना.
हम्म.
आणि अं, थोडासा मूड मूड चेंज करण्यासाठी हे खूप चांगलं आहे. गार्डन वगैरे खूप छान आहे इथे. डे टाईमला तुम्हाला गार्डन वगैरे दाखवू शकतो, पार्किंग वगैरे सर्व सर्व काय दाखवू शकतो.
हे हॉटेल आणि खाली रेस्टॉरंट.
हम्म, देतो.
तर मी मागवलाय पायनॅपल ज्यूस इथे. हम्म, मस्त रिफ्रेशिंग आहे.
Thank you.
हम्म.
व्हिडिओ. तर आम्ही चाललोय आता शेराटन हॉटेल सोडून घरी आमच्या,
चाललोय आता आम्ही, परत चाललोय, गोईंग बॅक, परत चाललोय आता आम्ही.
गोईंग बॅक.
हं. परत चाललोय आता. झालं आता आमचं थोडंसं टाइमपास झालेला आहे आता. त्याच्यानंतर आता घरी जाणार. आधीच वेट करतोय आमची. आदिशला एकट्यालाच ठेवलेलं आहे आम्ही आज, त्याच्यामुळे आदिश वेट करतोय. आदिश आता घरी एकटाच आहे ना, त्याने मेसेज केलेला आहे की मम्मा डॅडा खूप लवकर या तुम्ही आणि आम्ही वेट करतोय म्हणून तुमची. एकटाच असल्यामुळं तर तो थोडंसं अजून लहानच आहे, त्याच्यामुळं आम्हाला जरा थोडंसं भीती वाटते.
हो.
आता चाललोय घरी. चला जाताना पण अजून एक अं, दाखवूया रोड वगैरे कसे आहेत काय आहेत तिथले, आणि भेटूया परत.
आणि हे कुठले आहे सोबत?
रॅडिसन रॅडिसन ब्ल्यू
रॅडिसन एकदम समोर आहे शेराटन हॉटेलच्या.
Sheraton hotel आपण जाणार आहे, तिथूनच जाणार आहे आता, कारण की अं, तो आपल्याला पुढे जाऊन यू टर्न घेऊन अं, परत त्याच रोडला रोडने परत रिटर्न इलुपेजूला जावं लागेल.
अच्छा, ओके. पुढे जाऊन यू टर्न.
त्याच्यामुळे शारा शेराटन हां यू टर्न घेणार आहे.
तर आता यू टर्न घेणार आहे बघा.
हा आहे यू टर्न. यू टर्न घेऊन आम्ही आता परत अपोजिट साईडला जाणार आहे.
फॉर गुड.
भरपूर गाड्या येत आहेत याच्यात. आता थोडंसं
झाला यू टर्न.
स्पीड मॅनेज करून आम्ही आता रोडवरती ॲक्सेस घेतलेला आहे रोडचा, आता चाललेलो आहे. आता सेम रॅडिसन ब्ल्यूच्या हॉटेल जवळून आम्ही पास होईल, पण अं, जाता जाता अं, आता अंधार असल्यामुळे तुम्हाला जास्त काय पाहायला नाही मिळणार. खूप छान हॉटेल आहे. त्या त्या हॉटेलचा टूर आपण अं, परत कधी करूया.
हा आमचा घरी जायचा रोड आहे. इथून जाणार आम्ही लेफ्ट टर्न घेऊन.
लेफ्ट टर्न घेऊन आता आपण पोहोचलेलो आहे कॉकर रोडला.
आणि इथंच जवळपास आमचं घर आहे. चलो घर के लिए, चलो घर.
इकडून लेफ्ट.
लेफ्ट घेऊन आम्ही आता गेटवरती पोहोचणार आहे.
ते भाजीवाली बसते आमची.
गेटवरती पोहोचलेलो आहे.
इकडून सरळ जायचंय आता.
सिक्युरिटी ओपन करेल गेट, कारण की आमच्याकडे ऑलरेडी स्टिकर असल्यामुळं आम- त्याने लगेच कारचं स्टिकर पाहिलेलं आहे आणि त्याने गेट ओपन केलेलं आहे.
हे इथं स्टिकर्स असतात. इथलं स्टिकर बघितलंय आणि आता एंट्री दिली आमच्या स्ट्रीटला.
हम्म. हा. आता आम्ही आतमध्ये पोहोचलेलो आहे. इथे आदित्य आणि आमचे खूप सारे फ्रेंड्स आहेत, त्याच्यामुळे इथं वॉकिंग स्ट्रीट आहे आमची.
आधीचा एक फ्रेंड इथं राहतो मागे
सर्व भरपूर जण भरपूर जण आम्हाला ओळखतात या स्ट्रीटमध्ये, सिक्युरिटीज किंवा लोकल्स किंवा इंडियन्स वगैरे.
या स्ट्रीटला.
आम्ही कंटिन्युअस ॲक्टिव्ह असतो या स्ट्रीटमध्ये, वॉकिंग वगैरे करत असतो कंटिन्युअस. इव्हनिंगला म्हणजे अं, सात वाजले की आम्ही वॉकिंगला येत असतो किंवा नंतर ना जेवल्यानंतर ना साडेआठ नऊ वाजता वॉकिंगला येत असतो. त्याच्यामुळे भरपूर जण ओळखत असतात, त्यामुळे त्या आम्हाला यूज टू आहे या स्ट्रीटमध्ये. आता लोक वगैरे ओळखतात वगैरे त्याच्यामुळं. आणि वॉकिंगवाले फ्रेंड्स पण आहेत आमचे, अं, म्हणजे अदर दॅन जे लोकल्स, जे जे बाकीचे इंडियन फ्रेंड्स आहेत, त्याच्यानंतर ना वॉकिंगवाले स्ट्रीट फ्रेंड्स आहेत आमचे, जे रेग्युलर आम्हाला भेटत असतात, जे रेग्युलर इव्हनिंगला भेटत असतात. त्यामधले पहा इथे एक आहे, दिसतात तुम्हाला, म्हणजे दिसतील. भरपूर फ्रेंड्स आहेत इथं, भरपूर जण वॉक करतात इथं इव्हनिंगला जेवल्यानंतर ना किंवा इव्हनिंगला सेवन सेवन थर्टीला किंवा एट थर्टी टू नाईन थर्टीपर्यंत वॉक करत असतात लोक इथे. चला, आता आपण घरी पोहोचलो आहे
गाडी पार्किंगला लावली आणि आता चलो.
आणि गाडी पार्किंग लावून आता घरी जाऊया आपण.
बाय, भेटूयात
Bye, see you in next video. Good bye, see you next video.
next व्लॉगमध्ये. Bye bye.